Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण stock Expressions नावाचा घटक पाहणार आहोत. stock Expressions म्हणजेच आपण जी नेहमीची वाक्य वापरतो ना, तीच नेहमीची वाक्य. stock Expressions म्हणजे नेहमीची वाक्य. मग याच्यामध्ये काय असतं? याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्यांना केलेलं अभिवादन असतं. ठीक आहे, तुम्ही सकाळी एखाद्याला भेटल्यानंतर गुड मॉर्निंग म्हणता, दुपारी भेटल्यानंतर आफ्टरनून म्हणता आणि संध्याकाळी भेटल्यानंतर गुड नाईट म्हणता, रात्री म्हटलं भेटल्यानंतर गुड नाईट म्हणता, संध्याकाळी गुड इव्हिनिंग म्हणता, बरोबर? ते अभिवादन आहे. त्याच्यानंतर तुम्ही एखाद्याला विनंती करता, परवानगी मागता. ओके, परवानगी मागता. आपण एखाद्या गोष्टीमध्ये परवानगी मागतो, तर अशा प्रकारचे जे काही गोष्टी आहेत या सगळ्या stock Expressions मध्ये येतात. त्याच्यामध्ये परवानग्या, नेहमीची वाक्य आणि सॅल्युटेशन्स पण येतात. ठीक आहे, नमस्काराचा भाग, आविर्भावाचा भाग आपण समजावून घेऊ. याच्यामध्ये ग्रीटिंग्ज असतात, सीकिंग परमिशन, परवानगी असते, विनंती असते. काय असते? विनंती म्हणजेच रिक्वेस्ट असते. ठीक आहे, रिक्वेस्ट असते. मग तुम्ही एखादी रिक्वेस्ट करता, मला पुस्तक दे, मला वही दे, मला पेन दे, प्लीज गिव्ह मी रिक्वेस्ट. त्याच्या संदर्भात कोणते शब्द वापरायचे ते सगळे आपण यात पाहू. ओके, घटक खूप छान आहे, सोपा आहे, तुम्ही रोज वापरता. <clears throat> बघा याच्यात इन्स्ट्रक्शन्स आहेत, एक्सप्रेशन्स आहेत. मग आता पहिलं बघू, when you will say good morning. तुम्ही उत्तर द्यायचंय, मी उत्तर सांगणार नाही. When you will say good morning, तुम्ही गुड मॉर्निंग केव्हा म्हणाल? संध्याकाळी. When you get to bed म्हणजे झोपायला जात असाल तेव्हा. When you go to bed नाही. When you meet a friend in the noon, तुम्ही जेव्हा मित्राला दुपारी भेटाल त्यावेळी नाही. When you walk wake up from the bed, yes, तुम्ही ज्यावेळी सकाळी उठाल, अंथरुणातून उठाल त्यावेळी म्हणता का? हो. When you meet a friend in lunch, no. म्हणजे गुड मॉर्निंग तुम्ही केव्हा म्हणाल? जेव्हा तुम्ही झोपेत ना उठाल तेव्हा. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री. <clears throat> Okay, पुढचं बघू. Who will how will you seek permission. इथं समजून घ्या शब्द काय आहे ते वाचा. How will you seek a permission. Seek a permission म्हणजे काय? परमिशन मागणे. ठीक आहे, परमिशन मागणे. तुम्ही परवानगी कशी मागाल? फ्रॉम your mother, आईकडून. टू गो टू प्ले, खेळायला जायला परवानगी कशी मागाल आईकडून? हा, खेळायला जाण्याकरता तुम्ही आईकडे कशी परवानगी मागाल? Can I go, हा, can I go, मी जाऊ शकतो का? नाही. Can I play, can I play, can I go to play, मी खेळायला जाऊ का, जाऊ शकतो का? म्हणजे इथं गो आला, टू आला, प्ले आला. Option number four. Okay, आपण परवानगी मागतोय, त्याच्यात तिने उत्तर द्यायचंय, ती त्यावेळी काय म्हणेल हा प्रश्न आहे, म्हणून इथं प्रश्नचिन्ह वापरलंय.
पुढचं बघू. आता याच्यात प्रॅक्टिस एक्सरसाइज दिलेली आहे. बघा बरं चित्र कशाचं आहे. आधी चित्र बघा, मग प्रश्न वाचा. This greeting card is for what blank dash dash. हे ग्रीटिंग कार्ड कशासाठी आहे? कशासाठी आहे? मला वाटतंय ह्या ग्रीटिंग कार्ड मध्ये बर्थडे आहे का? यस, केक दिसला, मेणबत्ती आहेत, म्हणजेच हे शुभेच्छा कार्ड गुड मॉर्निंग साठी नाही, गुड नाईट साठी नाही, गुड इव्हिनिंग साठी नाही. This is for birthday. Okay, चला आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सेकंड. तिसरं बघू. Look at the picture, चित्राकडे बघा. Which of the which of the given instructions is related to the picture? कोणती इन्स्ट्रक्शन ह्या चित्राशी रिलेट असेल? उत्तर मी देणार नाही, तुम्ही शोधायचे. तुमचा वेळ घ्यायचा आहे, दोन मिनिटं मी शांत राहतो, तुम्ही तुमचं उत्तर सांगा, वाचा. Throw the ball, look at the ball, catch the ball, bounce the ball. काय आहे बघा बरं. Throw the ball, look at the ball, catch the ball. Catch the ball कोणता आहे? कॅच करा, कॅच the ball. Okay, ठीक आहे, तो कॅच करतोय. ऑप्शन नंबर तीन हे उत्तर आहे. पुढचं बघू. बघा याच्यामध्ये पुढचं आहे This is greeting card, this greeting card is for what? कशासाठी आहे? कशाचं चित्र आहे? For what this greeting card can be used? For journey, प्रवासाला, बर्थडेला, न्यू इयरला? No, it is for Diwali. It is for Diwali. आले लक्षात? Option number one. Okay, very good. चला पुढचं बघू. Who choose the correct expression for the picture? आता तो मुलगा बसलाय, चित्रात दिसतोय, चष्मा घातलाय, पण तो थोडासा घाबरून बसलाय, तो दुःखी दिसतोय. मग आता चित्राशी जुळणारा वाक्य प्रयोग बघा. हॅपी आहे का? हॅपी असतं तर त्याने उड्या मारल्या असते, हात वर केले असते. नाही. छान आहे का? गुड जॉब आहे का? नो. How sad, किती दुःखी आहे. कोणी कोणीतरी त्याला दम दिलेला असेल किंवा आईने त्याला जरा ओरडा दिलेला असेल, त्याच्यामुळे तो शांत बसलाय. याला वापरता येईल option number two, how sad. किती दुःखी दिसतोय बिचारा. किंवा त्याचं चॉकलेट कोणीतरी हिसकावून नेलं असेल, आहे की नाही? त्याच्या हातातलं चॉकलेट फोडून नेलं असेल. तुम्ही बघा, Look at the picture, what must be the teacher's instructions? काय असतील टीचरच्या इन्स्ट्रक्शन्स बघा बरं. Show your dress, show your eyes. चित्र तुम्हाला झूम करून बघता येईल. Show your hands, show your feet. बघा टीचर काय बघतायत बघा बरं. तिचा ती हात दाखवते म्हणल्यावरती ड्रेस नाही, आईज नाही, फीट नाही. Show your hands, option number three. काय येईल? Show your hands. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे ह्या घटकामध्ये एक्सप्रेशन्स होते, ग्रीटिंग्स होत्या. ठीक आहे, ग्रीटिंग्स आणि एक्सप्रेशन्स ही याच्यासारखी नेहमीची वाक्य आपण पाहिली. त्याचा एक्सरसाइज सेट सुद्धा बघितला. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. पुढचा घटक आपण पाहणार आहोत आर्टिकल्स, मिसलेनियस आर्टिकल्स म्हणजे उपपदे आपल्याला पुढच्या घटकात बघायचे आहेत. आधीचा घटक जो होता ग्रीटिंगचा तो जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.